सर्वांना नमस्कार. आज आपण मौजे खडकी, तालुका दौंड, जिल्हा पुणे येथे सचिन संभाजी गुणवरे यांच्या शेतामध्ये आला आहे. इथं येण्याचं कारण म्हणजे आताच आपण बघत आहात की सगळीकडे वळवाचा पाऊस होत आहे. वळवाचा पाऊस झाल्यानंतर हुमणीचे बुंगेरे हे जमिनीतून बाहेर येतात आणि ते जमिनीचे हुम बुंगेरे जमिनीतून बाहेर आल्यानंतर लिंबाच्या झाडावरती सहा ते दहा किंवा वाजेपर्यंत रात्री लिंबाचा किंवा बाबरीचा पाला खाण्यासाठी येत असतात. त्याच दरम्यान ते प्रजननासाठी नर आणि मादी एकत्र येत असतात आणि पुन्हा ते दिवस उगवायच्या आत पुन्हा जमिनीमध्ये जात असतात. तर ह्या वेळेस हे ही हुमणी फक्त हुमणी जे जे लाईफ सायकल आहे त्यामध्ये फक्त हा भुंगाच हा फक्त आपल्याला डोळ्याला दिसतो, बाकी सगळ्या अवस्था आहे त्याच्या जमिनीमध्ये असतात. त्यामुळे त्या हुमणीचं नियंत्रण करणं खूप अवघड जातं. त्यामुळे हीच एकमेव स्टेज आहे की तिथं आपल्याला हुमणीचं नियंत्रण करता येतं. त्यासाठी आपल्याला सगळ्यात सोपा उपाय शेतकऱ्यांनी अवलंबायचा म्हणजे हुमणी प्रकाश सापळा. आणि त्यासाठी शेतकऱ्यांना अजिबात खर्च येत नाही. त्यासाठी आपल्याला एक तीन बाय दोन किंवा तीन बाय तीन किंवा चार बाय चार जसं शेतकऱ्याला शक्य आहे तसा एक खड्डा घेऊन त्यामध्ये पिवळा कागद टाकायचा. त्या त्या कागदामध्ये पाणी भरायचं, त्यामध्ये एक ऑइल, आपले ऑइल असेल किंवा नीम ऑइल असेल त्याचं आपण त्यामध्ये मिश्रण ओतायचं आणि ते ढवळून घ्यायचं. कारण ह्या लाईटीकडे आकर्षित होऊन हुमणीचे भुंगेरे ज्यावेळेस येतात त्यावेळेस ते जे पाण्यात पडतील त्यावेळेस ते आपण जे ऑइल ओतलेलं आहे किंवा जे नीम ऑइल ओतलं आहे त्यामुळे ते जागेच मळून जातात. तर हा सगळ्यात सोपा पर्याय आहे शेतकऱ्यांना हुमणीच्या नियंत्रणासाठी. कारण आपण सर्व शेतकरी हे हुमणीच्या नियंत्रणासाठी केमिकल केमिकल म्हणजे आपल्या ज्या रासायनिक औषध आहे त्याच्यावर डिपेंड असतो. परंतु रासायनिक औषधाला मर्यादा आहेत. कारण तुम्ही जे औषध देताय ते औषध जमिनीमध्ये त्या हुमणीपर्यंत पोचतंय का नाही हे आपल्याला कळत नाही किंवा त्यामुळे नियंत्रण होतंय का नाही. आणि एका डोसची किंमत साधारण बाजारात तुम्ही गेला कुठल्याही कंपनीचे औषध घेतलं तरी दोन हजार रुपयापर्यंत त्याचा खर्च आहे. तर हे थोडक्यात आपल्याला एक पन्नास शंभर रुपयात हा सगळा साधा सोपा उपक्रम आहे आणि हा सर्व शेतकऱ्यांनी राबवावा. आणि हा सामूहिकरित्याने राबवल्यानंतर सगळ्यात जास्त ह्याचा फायदा होतो. मग त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी हुमणी सापळे लावे, ज्यांना शक्य नाही, लाईटीची सोय नाही, त्यांनी लिंबाच्या जे झाडं आहेत आपल्या त्याच्यावर एक रासायनिक कीटकनाशकाची फवारणी केली तरी जेव्हाच ते हुमणीचे भुंगेरे येतात संध्याकाळी सहा ते दहाच्या दरम्यान, त्यावेळेस ते तिथं आल्यानंतर त्या औषध फवारणी केल्यामुळे ते तिथंही मरण पावते. त्यामुळे ह्या सगळ्यात सोपा पर्याय आहे आणि सर्व शेतकऱ्यांनी ह्याचा अवलंब करावा. कारण हुमणी ही कीड आहे हे आपल्याला आपल्या शेताला लागलेली ही कधी कळते ज्यावेळेस आपलं नुकसान व्हायला चालू होतं आणि ज्यावेळेस पाऊस कमी असेल किंवा दोन पावसामधील अंतर जास्त असेल किंवा आपली जमीन हलकी असेल त्यावेळेस नुकसानाची टक्केवारी ही जवळजवळ ऐंशी टक्केपर्यंत गेलेलं आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बंधूंनी हुमणी नियंत्रणासाठी हा प्रकाश सापळ्याचा अवलंब करावा ही मी सर्वांप्रती सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.